Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. Anasuya Nandan Atri Tanaya Narasimha Saraswati Digambara. Anasuya Nandan Atri Tanaya Narasimha Saraswati Digambara. Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. Digambara Digambara Narasimha Saraswati Digambara. Digambara Digambara Manik Prabhu Digambara. Digambara Digambara Swami Samartha Digambara. Digambara Digambara Kunwar Swami Digambara. Digambara Digambara Shankar Baba Digambara. Digambara Digambara Rahul Baba Digambara. Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. Digambara Digambara Datta Datta Digambara. Digambara Digambara Ravalnath Digambara. Raval Maharaj की जय हो. Digambara Digambara Raval Baba Digambara. Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. Digambara Digambara Shripad Vallabh Digambara.
Digambara Digambara Vasudeva Digambara. Digambara Digambara Bhalchandra Digambara. Digambara Digambara Satam Baba Digambara. Vitthal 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 Vitthal. Vithoba Rakhumai Vithoba Rakhumai Vithoba Rakhumai Vithoba Rakhumai. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. उदे गंबे उदे, उदे गंबे उदे. उदे गंबे उदे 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 गंबे उदे. उदे गंबे उदे उदे गंबे उदे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी
समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
राधे कृष्ण गोपाल कृष्ण राधे कृष्ण गोपाल कृष्ण.
राधे कृष्ण गोपाल कृष्ण राधे कृष्ण गोपाल कृष्ण.
राधे कृष्ण गोपाल कृष्ण राधे कृष्ण गोपाल कृष्ण
राधे कृष्ण गोपाल कृष्ण राधे कृष्ण गोपाल कृष्ण.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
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 दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दत्त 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 अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. एका नामात ही ताकद आहे. बरं, सगळं करतो आणि शेवटी म्हणतो राम नाम सत्य आहे. हे कोणाला त्या मुर्द्याला ऐकवतो? समजत कसं नाही? दिया जले घी में शम्मा जले परवाना, पहले खुद जलना सीख ले फिर दूसरे को जलाना. हा, ती रडी, ती माया रडत असते. त्यालाही माहीत असतं आपली हीच शेवटी आपली हीच गत आहे, पण ती रडी म्हटलंय. प्रत्येक शब्दाला अर्थ आहे. गूढ जाणता सोपे होई तात्काळ. संत गेल्यानंतर, देह ठेवल्यानंतर कळतं की त्यांची महती काय होती. आता तुम्हाला मी आज सांगतो, पब्लिकली सांगतो, चांदीची मूर्ती जी आहे ती चोरीला का गेली? आध्यात्मिक कारण सांगतो, बाकी प्रापंचिक चालू राहील. सोलापूरच्या नंदेश्वरचे बाळकृष्ण महाराज हे राऊळ महाराज त्यांचे शिष्य. खरं आहे का खोटं आहे? ती मूर्ती समाधीवर होती. खरं आहे का खोटं आहे?
मग समाधीमधले महाराज त्या मूर्तीमध्ये एकरूप झाले. खरं आहे का खोटं आहे? आणि माझ्या ऐकिवात असं आलं की ते चोर बहुतेक सोलापूरचे होते. तो जिसका बंदर वही नचाए. त्या कृतीचं समर्थन नाही करतायत, पण आध्यात्मिक कारण समजा. जे सूक्ष्मामध्ये इतकं सगळं घडवू शकतात ते चोरी तरी होऊ देतील का? बरं, चोरीच करायची तर महाराजच चोरा. महाराजांना चोरता आलं पाहिजे. की त्यांना आनंद वाटावा, काय माझा शिष्य आहे. अहो एक लक्षात घ्या, मुलीचं लग्न होतं तेव्हा आईबाप सांगतात, बेटा सासरी चालली, माहेरचं नाव खराब होईल असं वागू नको. खरं आहे का खोटं आहे? मग तसा तो भगवंत सांगतो, या मृत्यू लोकात म्हणजे सासरी चालला, माझं नाव खराब होईल असं वागू नको. कन्या सासुऱ्यासी जाये मागे परतुनी पाहे, तैसे झाले माझ्या जीवा केव्हा भेटसी केशवा. चुकलिया माये बाळ हुरु हुरु पाहे, पाण्या वेगळी मासोळी तैसा तुका तळमळे कन्या सासुऱ्यासी जाये. मग त्या स्त्री रूपातली जी भक्ती आहे, भक्ती हे स्त्री तत्व आहे, ती जेव्हा भगवंताकडे कृष्णाकडे वळते त्याला गवळणी म्हटलेलं आहे. आणि त्या गवळणी समजता समजता अंगीकारल्यानंतर अंगवळणी. काय? अंगवळणी. काळीचार. कान्हा पदर पदर माझा सोड, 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 कान्हा पदर. हे पदराला धरू नको, मस्करी करू नको, पदर माझा सोड. पदराला धरू नको, मस्करी करू नको, पदर माझा सोड. कान्हा पदर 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 माझा सोड, कान्हा पदर.
मी राधा गोरी तू कृष्ण काळा, तुझी माझी नाहीशी न जोड. मी राधा गोरी तू कृष्ण काळा, तुझी माझी नाहीशी न जोड. कान्हा पदर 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 माझा सोड, कान्हा पदर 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 माझा सोड, कान्हा पदर पदर माझा सोड, कान्हा पदर. जाऊन सांगेल नंद मामुजीला मोडेन तुझी खोड. जाऊन सांगेल नंद मामुजीला मोडेन तुझी खोड. कान्हा पदर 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 माझा सोड, कान्हा पदर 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 माझा सोड, कान्हा पदर पदर माझा सोड. एका जनार्दनी पूर्ण कृपेने नाम तुझे बहुगोड. एका जनार्दनी पूर्ण कृपेने नाम तुझे बहु गोड गोड गोड. कान्हा पदर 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 माझा सोड, कान्हा पदर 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 माझा सोड, कान्हा पदर पदर माझा सोड. हे पदराला धरू नको, मस्करी करू नको, पदर माझा सोड. पदराला धरू नको, मस्करी करू नको, पदर माझा सोड. कान्हा पदर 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 माझा सोड, कान्हा पदर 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 माझा सोड, कान्हा पदर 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 माझा सोड. आता आपण म्हणू कान्हा पदर माझा सोड, खरंय की नाही? तसं नाही आहे. कान हा पदर माझा सोड, माझा सोडू नको पदर. <laughs> हा, कारण प्रवाहात वाहत जाते ती धारा आणि प्रवाहाच्या विरुद्ध जाते ती राधा. धारा राधा, जिथे राधा आहे तिथे श्रीकृष्णाला यावं लागतं. आणि कृपया कोणीही परमपूज्य श्री राऊळ महाराज आणि गोपाळ कृष्णामध्ये फरक करू नये. राऊळ महाराज हे साक्षात गोपाळ कृष्ण आणि दत्त होते.
म्हणून नाव श्रीकृष्ण. आणि आज त्यांची जी शिकवण यांच्या माध्यमातून मला मिळाली, हे बाजूला प्रमाण ठेवून ती शिकवण योग्य आहे किंवा नाही हे त्यांच्याच चरणी पुन्हा रुजू झालं, त्याला म्हणतात आत्मनिवेदन. नवविधा भक्तीतला तो प्रकार आहे, त्याला म्हणतात आत्मनिवेदन. तेव्हा आज आपणा सगळ्यांना भेटून मला खूप आनंद झाला. महाराजांची कृपा आहे आणि त्या कृपेमुळे आज हे शक्य झालं. आपण फुगडी खेळूया इथे. नवरा बायको कोण आहे दोघं जण या या. राधा राधा कृष्ण राधा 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 कृष्ण राधा राधा कृष्ण राधा हे राधा कृष्ण राधा राधा कृष्ण राधा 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 कृष्ण राधा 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 कृष्ण राधा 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 कृष्ण राधा हे राधा कृष्ण राधा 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 कृष्ण राधा हे राधा कृष्ण राधा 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 कृष्ण राधा हे राधा राधा कृष्ण राधा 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 कृष्ण राधा हे राधा कृष्ण राधा हे राधा कृष्ण राधा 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 कृष्ण राधा हे राधा राधा कृष्ण राधा हे राधा राधा कृष्ण राधा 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 कृष्ण राधा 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 कृष्ण राधा राधा कृष्ण राधा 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 कृष्ण राधा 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 कृष्ण राधा राधे कृष्ण गोपाल कृष्ण राधे कृष्ण गोपाल कृष्ण राधे कृष्ण गोपाल राधे कृष्ण गोपाल कृष्ण राधे कृष्ण गोपाल राधे कृष्ण गोपाल कृष्ण राधे कृष्ण गोपाल गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला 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 देवकी नंदन गोपाला. कोणाला काही प्रश्न नाही विचारायचे ना, विचारायचं असेल तर विचारून घ्या, नाही तर मी भैरवीला सुरुवात करतो. ठीक आहे.